तर आज आहे ना मला तुम्हाला एक बात सांगायची. काय माहिती आहे का, हे नवरे लोक आहे ना लय म्हणजे लय कुच्चर राहतात राव. खरी गोष्ट सांगायची, तुम्हाला काय वाटते? तुमचा नवरा पण कुच्चर आहे ना, काम कुच्चर? खरं खरं सांगा. हां, हे असे काम कुच्चर तुम्हाला काय सांगू, हे नवरे लोक यांच्यापेक्षा बायका बऱ्याच. हा बघा, दोन घंटे झालं दाजी गेलेत. कशाला माहिती आहे का? मजूर आणायला. दोन मजूर म्हणले, म्हणजे लोक आणतो म्हणले कामावाले, त्याचं जे काय आहे ना म्हणलं देऊन टाकू त्यांना पैसे, आहे की नाही. हे काढायचं होतं. हा बघा, हे भावांनो बहिणो, हे सगळं काढायचं होतं. तर हे काढण्यासाठी आणि थोडी रेती आणून टाकायची होती इथं. तर म्हणलं दोन मंजूर आणा. आता हे माणूस गेला की ते चार घंटे झाले असते बघा, दोन नाही चार घंटे झाले असते. चार घंट्यापासून गेलं, मी पाच मिनिटामध्ये मी हे सगळं काढलंय. बघू शकता, हे बघा, पाच मिनिटं झालेत. मी कदरून कदरून आखरीच्याला कदरले, उठले आणि हे सगळा पसारा काढलाय. बघा बघा किती अवघड आहे राव. तरी पण चार घंटे झाले ह्या माणसाचा पत्ता नाही, मस्त हिंडायला लागलाय तिकडं. आणि मग मी बोलले ना तर मग मला असा राग येतोय, मग काय बाबा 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 बाबा. त्याच्यामुळं म्हणते है ना, खरंच असं सोंग आहे बघा. हे बघा, पसारा काढलाय सगळा, पाच मिनिटामध्ये मी एवढा सगळा पसारा काढलाय. तर टाका मग एक एक कमेंट. तुमचा पण नवरा काम कुचर आहे ना, मग आपण तसंच आहे. बघा ना, गोखरणीचे फुलं कसे आलेत, निळे निळे मस्तपैकी छान आलेत बघा. हे बघा, आहे का, है ना. टाका मग. मला लई नीट पाठ आहे कामाचं, तुम्हाला सांगते. जर असं जर असं काम नसलं ना तर मी उकरून उकरून काम काढते. खरी गोष्ट सांगायला, काम नसलं बी ना तर मी ही झालं ती झालं ही झालं ती झालं उकरून म्हणजे उकरून काम काढणार म्हणजे काढणार, अशी काही गोष्ट आहे. आता इथं काय करायचं माहिती आहे का, आपल्याला इथं भर टाकायची, कारण की इथं झाले घुशी. हे बघा, एवढ्या घुशी झाल्या, त्या घुशीने खूप परेशान केलेलं आहे. मग आता इथं टाकायचंय ही रेती टाकायची इथं, आणि आपल्याला मस्तपैकी इथं भाकरी कोडशाला करायचं आहे स्वयंपाकाला. कसं वाटन, चांगलं वाटन का? लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.